शब्द तुमच्या डोक्यातनं काढून टाका.
ते काय ठीक आहे, सहयोगी तत्वावर जी तुमचं चालू आहे
चालवायला कधी दिला जातो? हा कार जर नाही का चालवाय कधी दिला जातो, मी मगाशी सांगितलं की जर बँकेने कारखाना तो लिक्विडेशनमध्ये काढला आणि कारखाना लिक्विडेशनमध्ये काढल्यानंतर तो कारखाना बँक ताब्यात घेते आणि मग एखादा प्रायव्हेट माणूस, मग तिथं कुणाचेही अधिकार राहत नाहीत, सभासदाचे अधिकार राहत नाहीत, संचालक मंडळ राहत नाही, काही राहत नाही. फक्त आता ही सहयोगी तत्वावर.
प्रश्न तो आहे, सहयोगी तत्वावर म्हणजे तुमचे अधिकार राहणार म्हणजे तुमच्या ताब्यात नेमकं काय काय राहणार आहे संचालक आणि त्यांना काय मिळणार आहे फायदा?
हां, आमचे अधिकार म्हणजे आपलं आता त्यांनी जी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे आर्थिकमध्ये आमचे अधिकार अजिबात राहणार नाहीत. फक्त आपल्या भागातल्या आपलं मिटिंग राहणार, बोर्ड मिटिंग आपली राहणार, आपल्या भागातले कामगार राहणार, का त्यांच्या अडचणी सगळ्या काय असतील ते आमच्या आम्ही सोडवणार आणि आपलं इलेक्शन प्रत्येक 5 वर्षाला होणार. त्याच्यामुळं सहयोगी तत्व, कारण तिने इन्व्हेस्टमेंट करणार आहेत म्हणून त्याच्यामुळं आर्थिकमध्ये आम्ही त्यांच्याकडे इन्व्हॉल्व होणार नाही.
साधारण भागीदारी किती टक्के संदर्भात असणार आहे?
त्यांना सभासद केलं का? ते सभासद झाले का?
सभासद व्हायची गरज नाही.
नाही.
भागीदारी किती टक्के संदर्भात असणार आहे?
भागीदारी वगैरे ती मगाशी मी तुम्हाला सांगितलं, हा विषय आमच्यावर नाही. त्याच्यावर कारखान्याची लॅबिलिटी बघितली जाते आणि ती लॅबिलिटी फिक्स केल्यानंतर त्याच्यावर मंत्री समिती म्हणजे शासन निर्णय घेत असतंय, तो निर्णय
शासन शासन
त्याच्यावरती मग सभासदांचा जर आक्षेप असेल तर, त्या भागीदारीवर सभासदांचा जर आक्षेप असेल तर पुन्हा चेअरमन म्हणून काय भूमिका असणार?
आम्ही संचालक मंडळ आम्ही काय घेऊ शकत नाही. कोणाचाच राहणार नाही, सभासदाचा कोणाचाही आक्षेप राहणार नाही. कारण सभासद बांधील कुठं आहे? ऊसाला दर चांगला मिळाला पाहिजे, ऊस लवकर गेला पाहिजे आणि आपल्या भागातली पोरं कामाला लागली पाहिजे, हाच विषय आहे. बाकीचा काय सभासदांचा ह्याच्यात म्हणजे त्यांचं म्हणजे महत्त्वाचा विषय कुठं राहतोय की तिथंच त्यांच्या येणाऱ्या ऊसाला दर चांगला मिळाला पाहिजे, ऊस माझ्या भागातला सभासदाचा ऊस लवकर गेला पाहिजे, हीच त्यांच्या राहणार आहे. बाकीचं काय तर
आक्षेप आक्षेप राहणार नाही म्हणतायत. मीटिंग तरी यासाठी असावी.
सर्वसाधारण जी सभा होणार आहे
सभा होणार आहे तुमची.
सर्वसाधारण सभा ही रुटीनमधली सर्वसाधारण सभा आहे, ही काय त्यासाठी आपण घेतलेली नाही. प्रत्येक वर्षी ही सर्वसाधारण वर्षातली एक सभा असते आणि त्याच्यात रेग्युलर हा विषय आहे.
तर सभासदांची परवानगी घेणं बंधनकारक आहे असं तुम्ही आता सांगितलं, तर ती सभासदांची चर्चा
हो हो, उद्या ठरवा
100 रुपये दर दिला
झाली का?
मीटिंगमध्ये ठराव घेतला असं तुम्ही बोलला, तर किती वर्षांनी ठराव घेतला?
चेअरमन साहेब, 100 रुपये दर दिला तुम्ही आता, त्याचा फायदा होईल का सीझनला? म्हणजे ऊस.
100%. आता मला सांगा, ज्या टायमाला आम्ही हा सगळ्या चर्चा झाल्या, सहयोगी तत्वावर झाल्यानंतर याचा अर्थ आम्ही चांगला चालवला नाही असं नाही, परत तुम्हाला काहीतरी म्हणजे तेवढंच मिळतं काहीतरी, तर आम्ही कारखानदारा चांगली चालवली, फक्त आम्हाला भांडवल कमी पडलं या तक्रारीमुळं. ते भांडवल उपलब्ध करायचाही पण प्रयत्न प्रामाणिकपणाने केलेला आहे, तरीसुद्धा तिथं भांडवलच कमी पडलं म्हणून आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामुळं सभासदांना चांगला दर देणार. त्या आता ह्या 100 रुपयाचा जो फायदा तुम्ही म्हणताय, तर 100 रुपयाचा फायदा आज असा झाला की आता आमच्याकडे जवळजवळ 8-9 हजार एकराची नोंद होती.
आता ती नोंद आज तुम्ही शेती खात्याला विचारा, आमच्या कोणीही फोन करून विचारा, जवळजवळ 15-16 हजार एकराची नोंद झाली. म्हणजे जवळजवळ 5 लाखाचं टार्गेट आता पुढच्या वर्षी हा कारखाना सीझन पूर्ण करणार आहे, करताना 5 लाख क्रशिंग पूर्ण होणार आहे. आणि हा ऊस काय बाहेरचा येणार नाही. आमची मानसिकता म्हणजे दादांचं किंवा आमचं तेच मत होतं की आमच्या सर्व संचालक मंडळात की आपल्या भागातला ऊस लवकर गेला पाहिजे, हाच उद्देश आहे. आणि आज बोत्रे पाटलांच्या माध्यमातून तुम्ही बघताय की आम्ही असा कुठला माणूस निवडला नाही की त्याला कारखान्यातला अनुभव नाही किंवा कुठला तर प्रायव्हेट दुसरा माणूस धरून आणला आहे, असं न करता ज्या बोत्रे पाटलांनी इतर कारखाने घेऊन जिथं चांगला दर देण्याची जबाबदारी त्यांनी पार पाडलेली आहे, त्याच धर्तीवर नुसते बोत्रे पाटलाचं नाव आलं तर आज एवढं मोठं मला म्हणजे त्याला बेनिफिट कारखान्याला आणि इथल्या भागातल्या सभासदांचा झाला की काय ठराविक कारखान्याची मोनोपल्ली 100% मोडीत निघणार आहे, 100% मोडीत निघणार आहे. तुम्ही आज बघा, लिहून ठेवा, अजून 1-2 वर्षांनी 4 वर्षांनी बघा काय परिस्थिती आहे. नाहीतर हा कारखाना बंद राहिला असताना ठराविक लोकांची मोनोपल्ली झाली असती. मी काही नावं घेऊ इच्छित नाही, पण आमच्या सभासदांचं नुकसान जास्त झालं असतं. त्यात मोनोपल्ली होऊ द्या, पण पिळवणूक कुणाची झाली असती? सभासदांची झाली असती. कल्याणराव काळेची नाही किंवा इथं भारत कोळेकर आमचे व्हाईस चेअरमन बसले यांची कुणाची पिळवणूक झाली नसती. आमचा कोणाचाही ऊस कोण पण घेऊन गेला असता, पण अर्धा एकर एकरवाल्याला ज्याला कोण नाही त्याची मात्र इतर लोकांनी पिळवणूक केली असती.